माझ्या डोळ्यासमोरची घटना, एक तरुण मुलगा खूप अभ्यास करून तलाठी झाला आणि तलाठी झाल्यानंतर त्यानं जॉईनिंग देखील केलं. जॉईनिंग केल्यानंतर काही दिवसामध्ये त्याने त्याला लाच घ्यायची सवय लागली. केवळ पाचशे रुपयासाठी तो लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याअंतर्गत त्या सापळ्यामध्ये अडकला आणि त्याला अटक करून त्याला घेऊन जात होते. घेऊन जात असताना त्याच्या बायकोनं तिथं रडायला लागली, त्या अधिकाऱ्यांच्या पाया पडायला लागली की साहेब माझ्या नवऱ्याला सोडून द्या. हे पाहताना मला खूप वाईट वाटलं. मग असं मनात आला की हे अधिकारी एवढा अभ्यास करून एवढे मोठे अधिकारी होतात, त्यांच्या हातात पद येतं, मग ते असं का वागतात, का ते लाच घेतात? जसं तंबाखूच्या पुडीवर किंवा गुटख्याच्या पुडीवर लिहिलेलं असतं की तंबाखू खाणे से कर्करोग होत आहे, तरी देखील माणूस तंबाखू खायचं सोडून देत नाही. तसंच प्रत्येक सरकारी कार्यालयाच्या बाहेर एक पाटी असते ज्यामध्ये लिहिलेलं असतं लाच घेणं आणि लाच देणं हा कायद्याने गुन्हा आहे आणि जर तुम्हाला कोणी लाच मागितली तर तुम्ही खालील क्रमांकावर संपर्क साधा. तरी देखील जो आतील माणूस आहे, जो कार्यालयातील सरकारी माणूस आहे, तो म्हणतो आपल्याला की साहेब तुमचं काम झालेलं आहे, मग काय आहे का नाही, किंवा जर समजा त्यानं मागितलं नाही आणि ज्याचं काम झालेलं आहे तरी तो व्यक्ती विचारतो साहेब तुम्हाला काय चहापाणी द्यायचं आहे का? मग ही जी मेंटॅलिटी आहे ही आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये ही रुजू झालेली आहे. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महसूल अधिकारी म्हणजे तलाठी, तहसीलदार, लिपिक, अव्वल कारकून, कारकून हे लाच का घेतात याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग पाहूया. नमस्कार, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण ज्यावेळेस एखाद्या सरकारी कार्यालयामध्ये एखादा दाखला, एखादा कागदपत्र काढण्यासाठी जातो आणि ते कागदपत्र आपल्याला ज्यावेळेस पाहिजे असतात त्यावेळेस तेथील अधिकारी आपल्याला पैशाची मागणी करतात किंवा एखादं काम झाल्यानंतर आपणच स्वतः त्यांना साहेब काही चहा पाणी द्यायचं आहे का नाही असं विचारत असतो. मग ही जी लाच घेण्याची जी पद्धत आहे, ही जी प्रथा आहे आपल्या इथं वरच्यावर रुजू व्हायला लागलेली आहे. आता याला काय कारणीभूत कोणत्या गोष्टी आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे लोकांमधील पेशन्स. लोकांमध्ये आता पेशन्स राहिले नाहीत. म्हणजे समजा एखादा आपल्याला दाखला पाहिजे असेल तर तो आपल्याला लवकरात लवकर कसा दाखला मिळेल किंवा एखादं काम असेल सरकारी आपलं ते लवकरात लवकर कसं होईल हे प्रत्येक व्यक्तीला पाहिजे असतं. म्हणजे चार पैसे जास्त गेले तर जाऊ द्या, पण माझं काम लवकर झालं पाहिजे हे लोकांना अपेक्षित असतं. तसंच ते आता ह्यासाठी काय असं असतं, आता एखादा दाखला काढायचा म्हणला तर ते दाखला देण्याचा जर त्यांना कालावधी पंधरा दिवस असला तर तो मला दाखला चार दिवसातच पाहिजे. मग तो व्यक्ती म अधिकारी म्हणतो की साहेब तुम्हाला याच्यासाठी एवढे एवढा वेळ आहे, तुम्ही एवढ्या वेळा दिवसांनी येऊन घेऊन जावा. नाही साहेब मला गरज आहे, मला लवकरात लवकर पाहिजे. मग तुम्ही म्हणता की साहेब हे चार पैसे घ्या पण माझं काम करून द्या. मग ही जी लोकांमध्ये पेशन्सची कमतरता आहे, अर्जन्सी आहे आणि वेळेला किंमत लोक देतात, पैशाला नाही, आणि याच्या या वृत्तीमुळं ही भ्रष्टाचाराची जी मुळं आहेत ती वाढत चाललेली आहेत. त्यानंतर दुसरं जे कारण आहे ते म्हणजे कायदेविषयक माहिती. जर आता तुम्हाला महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिसेस ॲक्ट दोन हजार पंधरा माहीत असेल तर कोणतं काम त्या सरकारी अधिकाऱ्याने किती दिवसामध्ये केलेलं असतं, करायला पाहिजे याबाबतचा चार्ट प्रत्येक सरकारी कार्यालयाच्या बाहेर लावलेला असतो आणि ते लावणं त्या कायद्यानुसार बंधनकारक आहे. आणि त्या त्या चार्टमध्ये आपण कधी बघत नाही, कधी वाचत नाही किंवा आपल्याला हा कायदा माहीत नसतो आणि आपण जरी त्या अधिकाऱ्याला दोन दिवसामध्ये ते कागदपत्र देणं बंधनकारक असलं तरीसुद्धा आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण म्हणतो की साहेब दोन तीन दिवसामध्ये द्या, तुम्हाला मी चार पैसे देतो, तुमचं काय असेल ते भागवतो किंवा तुमचं काय चहा पाणी असेल ते देतो. म्हणजे आपल्याला जर कायदा माहीत असेल तर आपण त्यांना धारीवरती धरून त्यांच्या त्यांना सांगू शकतो की साहेब तुम्हाला एवढे एवढे दिवसाचे लिमिटेशन आहे, पब्लिक सर्व्हिसेस ॲक्टनुसार तुम्ही इतके इतके दिवसामध्ये ती कागदपत्र ते दाखले मला द्यायला पाहिजेत आणि तुम्ही जर ते नाही दिले तर मी वरच्या अधिकाऱ्याकडे तक्रार करून तुम्हाला तुमच्यावरती दंडात्मक कारवाई करू शकतो. म्हणजे हा जर कायदा जर त्या व्यक्तीला माहीत असता माहीत असेल तर तो व्यक्ती लाच देणे किंवा लाच घेणे लाच देण्याचे घेणे नाही, लाच घेणे हा त्या अधिकाऱ्याचाही आहे, पण लाच देण्याचे तरी काम करणार नाही आणि त्याला त्याचा अधिकार माहीत होईल आणि त्याविषयी तो त्याच्याविरुद्ध दाद देखील मागू शकतो. त्यानंतर जे या पुढचे जे आहे ती वाढती महागाई आणि पगार. आता जसं जसं दिवस पुढे जात चालले तसे महागाईचं प्रमाण अतिशय झपाट्याने वाढत चाललेलं आहे आणि सरकारी अधिकाऱ्याचे जे पगार आहेत मग ते वेतन आयोग जो आहे त्या महागाई भत्त्याचे वाढतं वाढण्याचं प्रमाण आणि ॲक्च्युअल वाढ महागाई भत्ता वाढण्याचं प्रमाण यामध्ये खूप तफावत आहे. ॲक्च्युअलमध्ये ते खूप फास्ट वाढत आहे आणि त्या प्रमाणामध्ये महागाई भत्ता त्या प प्रमाणात थोडा कमी वेगाने वाढत असतो. त्यामुळं ही जी पगार कमी असला की लोकाला असं वाटतं की मला अजून चार पैसे मिळावे आणि त्यासाठीच जे सरकारी अधिकारी आहे हे भ्रष्टाचाराच्या इकडं झुकले जातात आणि भ्रष्टाचार करत असतात. त्यानंतर आपल्या मनामध्ये येतं की कुठं साहेबाच्या नादी लागायचं, हा एक कारण असतं की बुवा माझं काम होण्याशी मतलब आहे, कुठं साहेबांच्या मागं आपण हे करत बसायचं आणि त्यानंतर उगं ते साहेब काहीतरी आपल्या मागे झेंगाट लावायचे किंवा हे ही सहसा पोलिसांच्या बाबतीत घडत असतं. पोलिसांना कुठं आडवं चालायचं, पोलिसांना कुठं उलटं बोलायचं किंवा कायदा शिकवत बसायचं, मला कुठं ते काय गुंतवून ठेवतील, ही एक मनामध्ये माणसांच्या भीती असते आणि यामुळेच भ्रष्टाचाराला आपण खतपाणी घालत असतो आणि भ्रष्टाचार वाढत असतो. जे कारण आहे ते म्हणजे एखादं बेकायदेशीर काम करून घ्यायचं असेल तर, म्हणजे आपल्याला एखादं सरकारी अधिकाऱ्याकडून बेकायदेशीर काम करून घ्यायचं असेल तरी देखील आपण त्याला लाच देत असतो. जसे की तुम्हाला एखादं घरकुल मिळालं आहे आणि तुम्हाला दुसरं घरकुल सुद्धा पाहिजे किंवा तुम्ही असं काहीतरी घर बांधलंच नाही आणि त्याचे पैसे तुम्हाला पाहिजेत किंवा तुमचं पूर्वीचंच घर आहे आणि तुम्ही तुम्हाला दाखवून त्या घर तुम्हाला बांधायचंच नाही, फक्त ते पैसे लुबडायचे असतील तर अशा वेळी देखील सरकारी अधिकाऱ्याला तुम्ही पैसे देत असता आणि त्यापासून त्या सरकारी अधिकारी असे भ्रष्टाचार करत असतो. मुख्य म्हणजे सरकारी अधिकारी भ्रष्टाचार करण्याला कारणीभूत सुद्धा आपणच असतो. म्हणजे एखादा मुलगा ज्यावेळेस स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतो त्यानं खूप अभ्यास करतो, खूप अभ्यास करून एखादा अधिकारी होतो. अधिकारी होऊन ज्यावेळेस तो खुर्चीवर बसतो आणि त्याला कधी भ्रष्टाचार करायचा नसतो, पण त्याच्या जे क-, आजू आजूबाजू जे वातावरण असतं त्या ठिकाणी तो, तो बघत असतो की बाबा माझ्यापेक्षा मोठा अधिकारी सुद्धा लाच घेतोय, माझ्यापेक्षा खालचा अधिकारी सुद्धा लाच घेतोय, मग मी का नाही घ्यायचं. त्यात तुम्ही जे, अ, बाहेरचे बाहेर येणारे जे लोक असतात, जे नागरिक असतात, ते त्यांना साहेबांना म्हणतात की साहेब आता एवढं काम करून दिलं, thank you बरं का साहेब, तुमचं काय चहा पाणी असेल तरी सांगा मी देतो. म्हणजे हे त्याच्या मनात नसतं, तो नवीन अधिकारी असतो त्या डोक्यात पण येत नसतं, पण आपण ते त्या माणसाच्या मनात भरवतो आणि कुठंतरी ह्या भ्रष्टाचाराला आपण देखील तेवढंच कारणीभूत आहे. जसं अधिकारी कारणीभूत आहे तसं आपण पण कारणीभूत आहे असं मला वाटतं. तसं तुम्हाला काय वाटतं की ही जी महसूल अधिकारी असेल किंवा सरकारी अधिकारी हे लाच घेते याबद्दल ह्या मागचं आणखीन काय कारणं असू शकतात? मी सांगितलेलं कारण सोडून आणखीन काय कारण तुम्हाला जर माहीत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.